नाही, आता काय नाही, एकदा उठल्यावर.
जेवा ना. मला जेवताना काढता येतो व्हिडिओ.
हाय.
हाय.
खूप सुंदर झालेलं आहे. पाण्याची माझ्याकडे विसरू
मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
खूप छान जेवण झालेलं
खूप खूप धन्यवाद. जेवण खूप छान आहे. शिरा तर एकदम अप्रतिम.
छान आहे, मस्त आहे. रवा.
काय?
शिरा, शिरा.
हे काय व्हिडिओ काढते?
छान आहे, छान आहे.
एकदम मस्त.
काय काय तुम्ही काय खाल्लं?
आम्ही अजून खायचंय.
आणि यांनी तर पॅकच करून ठेवलं.
तुम्हीच राहिलात ना?
हो हो बसतोय बसतोय. दर्शनाताई.
क्विक रिॲक्ट केलं की काय माहिती, त्याच्याने नाही का ते नस काय इकडचे इकडे ते हालचाल झाली तर मग पाय.
हो, तेवढा व्हिडिओ कंप्लीट करून घेते बस.
कसली भाजी? ढोबळी मिरची.
मिरचीची भाजी. छान वाटतंय जेवण. ए माऊ,
खूप सुंदर.
ती माऊ बघत होती माझ्याकडे.
खूप सुंदर झालाय जेवण पण खूप सुंदर.
Thank you.
वेगळं काहीतरी खायला भेटलंय.
मॅडमचे धन्यवाद.
मॅडमचे खूप खूप धन्यवाद मॅडम.
एक नंबर जेवण, मस्त, एक नंबर. छान आहे जेवण.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you. छान जेवणासाठी.
आत्मा जेवण करून घ्या. आत्मा नमस्ते नंतर होतच राहील.
मागे जेवले आले वरती जाऊन.
जेवण झालं काय?
हो, छान होतं जेवण.
जेवण झाली सगळ्यांची?
खूप छान झालं. तुम्ही जेवले?
तुम्ही जेवलेत ना? मी पण जेवले मग.
हा.
माझे खूप चांगलं झालं जेवण. आधी मला मिरचीची भाजी आवडत नव्हती, आता आवडती.
आवडतीये. झाली तुमची जेवण?
नमस्ते.
आत्मा नमस्ते.
छान गावरान जेवण जेवलो शेतावर.
आता बोला.
छान गावरान शेतावर जेवण जेवलो आणि भाजी छान.
वनभोजन.
वनभोजन.
वनभोजनच खूप छान झाले.
हम्म. अर्चना ताई, जेवण झालं?
मस्त.